भुसावळ तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार यांनी तहसीलदार यांच्या आदेशावरून दालनात लावलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा काढल्याने तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या प्रती समाज बांधवांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पुन्हा दालनात लावावी, तसे न केल्यास आंबेडकरी समाज बांधवांकडून तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन करण्याचा इशारा समाज बांधवांनी दिला आहे. प्रसंगी दैनिक सम्राटचे पत्रकार राजेश तायडे यांनी भुसावळ नायब तहसीलदार शोभा घुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दालनात लावलेली प्रतिमा का काढण्यात आली अशी विचारणा केली असता आचारसंहितेचे कारण सांगत तहसीलदार यांच्या आदेशावरून फोटो काढल्याचे सांगितले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अशा प्रकारे जातीवादी धारणा ठेवणाऱ्या महिला तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार प्रीती लुटे यांना आंबेडकरी समाजाच्या वतीने देण्यात आले.
करण्यात यावी अशी संपूर्ण आंबेडकरी समाजाची
Bureau report, Mahanews nineteen.
आणि महत्वाचं म्हणजे महिला अधिकारी असल्यावरती बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या फॅसिलिटी महिलांना दिला, त्याचा एवढा उपयोग ते स्वतः घेत असताना सुद्धा त्यांनी बाबासाहेबांचा फोटो कसा काढण्याचा आदेश दिला, हे आम्हाला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचंय.
त्याबाबत स्पष्टीकरण घ्या, त्यांचं लेखी स्पष्टीकरण.
हो, कारण हवंय आम्हाला की फोटो का काढला.
त्यांची माहिती आम्हाला द्या त्यांची.
काय कारण आहे फोटो काढण्याचं?
आणि काय माहिती आहे मॅडम, हे फक्त आता निवेदन आहे.
काय कारण आहे?
याच्यानंतर याचे अनेक प्रकारचे नाही की उग्र स्वरूपाचे आंदोलन होतील.
हा,
आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
हा, त्यांच्यावर गुन्हे दाखल याच्यानंतर फार वेगळं.
दोघांनी.
हा, हे आता प्रमुख पदाधिकारी आहे शहरातील आंबेडकरी चळवळीचे जे लोक आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ लोक आहेत या ठिकाणी, समता सैनिक दलाचे, भारतीय बौद्ध महासभेचे आणि अनेक आंबेडकरी पक्षाच्या या ठिकाणी नेते पदाधिकारी आहेत.
संहिता संपल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या कार्यालय प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये सन्मानपूर्वक महापुरुषांचे फोटो लावायला पाहिजे. त्यातल्या त्यात तहसीलदार कचेरीमध्ये तिथल्या ज्या मॅडम आहेत त्यांनी तो फोटो काढून बाजूला ठेवलेला आहे आणि ती बाब निदर्शनास आल्याच्या नंतर याबाबत सविस्तर वृत्तांत संकलित करून आदरणीय राजेश तायडे यांनी दैनिक वृत्त सम्राट याच्यामध्ये ही बातमी लावली आणि ती संपूर्ण महाराष्ट्रभर गेली. आणि ती बातमी गेल्याच्या नंतर मग पुन्हा त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावायला पाहिजे म्हणून आज प्रांत साहेबांना निवेदन देऊन आमची सर्व आंबेडकरी जनतेची जी भूमिका आहे ती प्रांत साहेबांकडे मांडलेली आहे.
आचारसंहितेच्या नावाने जे काही महापुरुषांचे फोटो काढण्या काढण्यात आले होते, आचारसंहिता संपल्यानंतर ते फोटो लावण्यात आले नाही. खास करून बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेबांच्या प्रती त्यांच्या मनात काहीतरी द्वेषभावना असेल म्हणून मॅडमांनी फोटो लवकर लावला नाही. तर मी एक महिला म्हणून सांगू इच्छिते, मॅडम आपण एक महिला आहात आणि बाबासाहेबांचे उपकार आपण जाणले पाहिजे. त्या उपकाराला आपण उप त्या उपकाराची जाण ठेवून आपण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जी प्रतिमा आहे ती प्रस्थापित केली पाहिजे. आणि त्यासाठी मी सर्वांना सरकार सरकारमध्ये जे काही ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये बाबासाहेब आणि महापुरुषांचे फोटो हे आवर्जून लावले पाहिजे, असं मी सर्व समाज बांधवांकडून आवर्जून निवेदन व्यक्त करते.
ज्या पद्धतीने सर्वात अगोदर तर भुसावळ तहसीलदार आणि नायब तहसीलदारांचा आम्ही तीव्र कडक शब्दामध्ये निषेध करतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा कार्यालयामध्ये लागलेली असताना त्याला फक्त निवडणुकीचे कारण देऊन काढून ते एका प्रकारे महापुरुषांचा अपमान आहे असं आम्ही मानतो. भुसावळ तहसीलमध्ये लागलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा याला नायब तहसीलदार काढतात, ते पण तहसीलदारांच्या आदेशाने. तहसीलदारावर कोणाचा दबाव आहे का याची पण येथे चौकशी केली पाहिजे, कारण तहसीलदार सारख्या सुज्ञ अशा तहसीलदारांनी ते जे की निवडणूक अधिकारी असतात त्या निवडणूक अधिकाऱ्याला सर्व निवडणुकीचे माहिती आहे, पूर्ण माहिती असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्या निवडणूक आचारसंहितेमध्ये येते का याचंही त्यांना भान नसताना त्यांनी दिलेले आदेश हा कोणाच्या दबावामध्ये दिलेला आदेश असा आम्ही मानतो आणि या कृतीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये येथे निषेध करतो.